ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य या दोघांनी खूप मोठा सत्याचा उलगडा केलेला आहे. लपून छपून त्यांनी आता खूप मोठं सत्य उलगडलेलं आहे. नक्की हे सत्य काय आहे आणि त्याचप्रमाणे अखेर अर्जुन आणि सायली या दोघांना घरात प्रवेश तर मिळालाय. त्यांची लव्ह स्टोरी जोमात सुरू झाली आणि त्यांच्या लव्ह स्टोरीमधला खूप मोठा अडथळा म्हणजे अस्मिता. अस्मिताची या घरातून कायमची रवानगी झालेली आहे. त्याचबरोबर प्रिया आता बॅग भरून सुभेदारांचं घर सोडून निघालेली आहे. सगळं सगळं एकाच एपिसोडमध्ये घडलेलं आहे. एपिसोड शेवटपर्यंत नक्की. महिपत आणि साक्षी यांच्या धमकीमुळे प्रिया घाबरलेली असते आणि घाबरलेली प्रिया आता विचार करते, नाही नाही, या सुभेदारांच्या नादी लागून काही अर्थ नाही आहे आणि या किल्लेदारांच्या घरात पण राहून काही उपयोग नाही आहे. मला ताबडतोब इकडून आता निघायला पाहिजे, कारण मी जर का इथे थांबले तर अधिकाधिक ही लोकं मला आता घाबरवतील आणि काहीही करायला हा महिपत शिखरे कमी नाही करणार. त्यापेक्षा पैशापेक्षा आपला जीव वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हणत प्रिया पटापट पटापट बॅग भरते आणि विचार करते की यांच्या नको, उगाचच काहीतरी नको, कारण इकडे जर का सगळ्यांना समजलं, ह्याने जर का पोटली दाखवली, मी तन्वी नाही समजलं तर माझ्यावरती कुणी दया दाखवणार नाही. ही अर्ध्या मेंदूची बाई आहे ना, हिने माझं सगळं जगणं मुश्किल करून ठेवलंय. माझ्या असं बाजूने कोणी राहिलंच नाहीये की जो कोणी मला सपोर्ट करेल आणि माझ्यावरती विश्वास ठेवेल. अचानकपणे प्रियाला चेहरा समोर येतो अश्विनचा. अश्विन तिला मध्ये एकदा भेटलेला असतो आणि त्यावेळेला तू कशी आहेस, तुझ्यावरती जे काही प्रसंग ओढवला त्यामुळे मला खरंच माझी स्वतःचीच लाज वाटते की माझ्या भावामुळे, माझ्या फॅमिलीमुळे हे सगळं घडलेलं आहे आणि त्यासाठी खरंच तुझी काहीही नुकसान भरपाई मी करू शकत नाही आहे याचा पण मला गिल्ट वाटतोय. असं म्हणत जो काही अश्विन बोललेला असतो ते तिला आठवतं आणि ती विचार करते, नाही नाही, असं कसं, माझ्याकडे कसंच कोणी नाही आहे. सुभेदारांच्या प्रॉपर्टीवरती डल्ला मारण्यासाठी अजूनही एक व्यक्ती आहेच की जिचा मी आधार घेऊ शकते, जिला माझ्याबद्दल सिंपती वाटते आणि तो आहे अश्विन. आता लगेचच प्रिया थांबते, कारण तिला पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरामध्ये शिरण्याचा मार्ग सापडलेला असतो आणि तो म्हणजे अश्विन असतो. आणि त्यामुळे प्रिया लगेचच खूपच खुश होते आणि ती विचार करायला लागते, नाही नाही, हा बाहेर जायचा प्लॅन ड्रॉप करून या अश्विनला जाळ्यात ओढलं पाहिजे. असं म्हणत तिने आपला प्लॅन चेंज केलेला असतो. इकडे आता अर्जुन आणि सायली दोघंजणं पुन्हा एकदा अन्नपूर्णा एक निवासाच्या दिशेने येत असतात. तोपर्यंत अस्मिताची बॅग भरून अस्मिता निघालेली असते आणि कल्पना तिला सांगत असते, हे बघ, सगळं बॅगेत नीट भरलेलं आहे, आता तुझ्या घरी जा आणि तिकडे एक दिवस राहून त्यानंतर मग आता तुला कॅनडा जायचंय.
यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते अस्मिता, हे काय, त्या सचिनच्या मम्मीला तिला काहीतरी खाऊ द्यायचं आहे सचिनला, त्यासाठी मला एक दिवस सासरी जायला लागणार, त्यांच्याकडून खाऊ घेणार, माझं सामान जड होणार आणि मग मी कॅनडा जाणार. यावरती कल्पना म्हणते, अगं असं काय करतेस, सासू आहे तुझी ती, एक दिवस गेलीस तर काय फरक पडणार आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, हो की, त्यांची भेट सुद्धा घे ना. यावरती अस्मिता म्हणते, कसली भेट, मला तर जायची इच्छाच नाहीये. तोपर्यंत आता इकडे तिला पूर्णाजी समजावून सांगते, हे बघ तू आत्तापर्यंत इथेच राहतेस, सासरी एक दिवस जा, सासूबाईंशी बोल, काय न्यायचं आहे ते ठरव आणि जा की. अस्मिताला सासरी जायला खूप कंटाळा आलेला असतो, तिला एक दिवस सुद्धा सासरी जायचं नसतं. त्यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो, हे बघ अस्मिता, आता राहू दे सगळं, तुम्ही दोघी पण तिला सारखं सारखं बोलू नका, तिला कॅनडाला जायची वेळ आली तरी पण तुम्ही तिला टोमणे मारताय. यावरती मग मात्र अश्विन सांगायला लागतो, हे बघ अस्मिता, तू एक काम कर, तू ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लेनमध्ये बसतेस ना की हात बाहेर काढू नकोस आणि डोकावून डोकावून बघू नकोस. यावरती अस्मिता म्हणते, झालं माझी थट्टा मस्करी करणं सुरू झालं असेल ना तर आता सगळ्यांनी शांत बसा. असं म्हणत आता ती पूर्णाजीचा, कल्पनाचा, सगळ्यांचा निरोप घेते आणि तुम्ही सगळ्यांनी मला खूप मिस करा बरं का, कारण कारण या सगळ्यामध्ये ना मी पुन्हा येणारच आहे, पण तोपर्यंत माझी आठवण काढत राहा. असं म्हणत अस्मिता आता कॅनडा जायला निघालेली असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली घराच्या समोर येऊन उभे राहतात. मग आता अर्जुनच्या हातामध्ये असलेली एक पिशवी घेऊन तो खाली उतरत असतो आणि आता तो सायलीला सांगतो, आज तुम्हाला तुमच्या हक्काच्या घरामध्ये मी प्रवेश मिळवून देणार आहे. आणि अर्जुन आणि सायली दोघं जण आता एंटर करायला लागतात. झालं, दोघं जण ज्या वेळेला घरामध्ये एंटर करतात पूर्ण सुभेदार फॅमिली पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये समोर येऊन उभी राहते. आणि आता कल्पना म्हणायला लागते, अर्जुन अरे सारखं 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 तेच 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 हे बोलणं आम्हाला अजिबात आवडत नाहीये हं, तू सारखं सारखं काय हे करायला लावतोयस, तुला एकदा सांगितले ना की या घरात तुला प्रवेश बंद आहे म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं या घरात प्रवेश बंद, हे बघ की काहीही झालं ना तरी रक्ताची नाती ही तोडता येत नाहीये. ज्याप्रमाणे अस्मिता आणि अश्विन तुमचा मुलगा आहे त्याप्रमाणे मी पण तुमचा मुलगा आहे आणि त्यानंतर कायद्याने जर माझी ही बायको आहे तर ही या घराची कोण झाली बरं? असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेजण चिडीचूप बसतात. पूर्णाजी म्हणते, हे बघ या घराचे काही नियम आहेत, या घराने ठरवलंय ना की या मुलीला आम्ही घरात घेणार नाही. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तुम्ही नियम कायदे बनवलेत ना, मग नियम कायद्याला धरूनच मी विचारत आहे की जर मी या घराचा मोठा मुलगा आहे तर ही या घराची कोण झाली? यावरती आता पूर्णाजी हळूच बोलते, मोठी सून. अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाजी, मला काही ऐकू नाही आलेलं आहे. पूर्णाजी म्हणते, मोठी सून. अर्जुन म्हणतो, मग तेच सांगतोय, तुमचे ज्याप्रमाणे या घराचे कायदे कानून आहेत ना तसे या देशात सुद्धा काही ना काहीतरी कायदे कानून आहेत.
जर मी या घराचा मोठा मुलगा कायद्याने आहे ना, तर ही कायद्याने मोठी सून आहे आणि तुम्ही मोठ्या सुनेचा अधिकार, मोठ्या सुनेचा प्रवेश अजिबात नाकारू शकत नाही आहात. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण जपापतात, कारण अर्जुन कायद्याची भाषा करत असतो आणि कायद्याच्या कचाट्यामध्ये या सगळ्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि सायलीला हे काही आवडत नसतं आणि तिला थोडंसं वाईट वाटतं. आणि त्यावरती अर्जुन मात्र ठाम असतो, काहीही झालं तरी सायली मोठी सून म्हणून या घरात प्रवेश घेणार म्हणजे घेणारच आणि ते सुद्धा हक्काने. यावरती पूर्णाजी म्हणते, तू आता आमच्याशी हक्काच्या गोष्टी करणार का? यावरती अर्जुन म्हणतो, मग कारण कसं आहे ना पूर्णाजी, मला माहिती आहे ना की तू आत्ता सुद्धा डॅडांपेक्षा मम्मावरती जास्त प्रेम करतेस. या घराची रीतच आहे ती की मुलावर नाही तर सुनेवरती जास्त प्रेम केलं जातं आणि आणि मी सुद्धा तेच करण्यासाठी तुम्हाला भाग पडतोय. या घराच्या रीती, परंपरा, रिवाज न मोडण्यासाठीच मी हे सगळे प्रयत्न करतोय. असं म्हणत अर्जुनने कायद्याच्या भाषेने, प्रेमाच्या भाषेने या घरातले नियम कायदे मानून बरोबरपणे सगळ्यांना बोलण्यामध्ये असं अडकवलेलं असतं. वकील अर्जुनने आपली वकिली सगळी दाखवत आता सायलीला न्याय मिळवून देण्यासाठी कोणत्याही प्रकारची कमतरता ठेवलेली नसते. मग त्यानंतर अर्जुन म्हणतो, त्याच नात्याने मी सायलीला या घरात सून म्हणून गृहप्रवेश करणार आहे. असं म्हणत आता अर्जुन इकडे घराच्या आतमध्ये येतो. तो घराच्या आत येतो आणि डायरेक्ट तो आता सायलीच्या औक्षणाची तयारी किंवा आता तिला गृहप्रवेश करण्यासाठी मापटं ओलांडण्याची तयारी ही सगळी करण्यासाठी तो जात असतो. पण त्याच वेळेला पूर्णाजी त्याला अडवते. पूर्णाजी त्याला अडवून सांगायला लागते, हे बघ, थांब तिकडेच, त्या घरामधल्या देवखोलीमध्ये तुला प्रवेश नाहीये, कुणीही तिथल्या काही वस्तू घ्यायचं नाही. पूर्णाजीला वाटतं हा तिथला कुंकवाचा करंडा घ्यायला चाललोय. यावरती अर्जुन म्हणतो, मला माहिती होतं की पूर्णाजी तू हे सगळं असंच वागशील म्हणून, त्यासाठी मी सगळी तयारी करूनच आलेलो आहे. असं म्हणत अर्जुन आता आपल्या पिशवीमधून लगेचच ते मापटं काढतो, त्याच्यामध्ये तांदूळ काढतो, औक्षणाची थाळी असते, निरांजन असतं, सगळी तयारी अर्जुनने करलेली असते. आणि तो सांगत असतो, मिसेस सायली, मला माहिती होतं की या घरामध्ये ह्या अशाच गोष्टी होणार आणि त्याचसाठी मी सगळी तयारी करूनच आलो होतो. आता मात्र सुभेदारांवरती चकित व्हायची वेळ येते, म्हणजे औक्षणापासून ते हळदी कुंकवापर्यंत सगळी सगळी तयारी अर्जुनने केलेली असते आणि एक एक करत तो सगळी तयारी बाहेर अशा पद्धतीने काढत असतो की सगळेजण आता खूपच आश्चर्याने बघत असतात.
तोपर्यंत आता इकडे अर्जुनने माप भरलेलं असतं आणि तो सायलीला welcome home असं म्हणत घरामध्ये एंटर करायला सांगतो. सुभेदारांच्या तोंडातून एकही अवाक्षर फुटत नसतं, कारण जे काही अर्जुनने केलं असतं ते आता त्यांच्या डोळ्यासमोर जरी असलं आणि ते नाकारूच शकत नसतात, कारण कायद्याची भाषा दाखवत अर्जुनने या सगळ्यामध्ये सगळ्यांची तोंड बंद केलेली असतात. पूर्णाजी, कल्पना, प्रताप, अश्विन सगळेजण आश्चर्यकारक नजरेने हे सगळं पाहत असतात, पण कोणीही काहीही करू शकत नसतं आणि त्यामुळे चिडण्यापलीकडे, आरडण्या ओरडण्यापलीकडे काहीच येत नसतं. आता इकडे अर्जुन औक्षण करतो आणि आता सायलीला घरामध्ये घेतो. सगळेजण तिकडे उभे असतात, पण कोणीही स्वागतासाठी किंवा आशीर्वाद देण्यासाठी तयार नसतं आणि सायली मनातल्या मनात म्हणत असते, आज माझा ह्या घरात गृहप्रवेश तर झालेला आहे, पण मी सगळ्यांच्या मनात सुद्धा नक्कीच प्रवेश करेन असं म्हणत सायली मनातल्या मनात आता इकडे पण करते आणि घरच्यांचं मन जिंकण्याचं आता तिने ठरवलेलं असतं. तोपर्यंत आता अर्जुन सायलीला घेऊन घरी येतो. जरी अर्जुन सायलीला घेऊन घरी आलेला असला, तिच्या मनाप्रमाणे सगळं केलेलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सायली नाराजच असते. मग आता अर्जुनला या सगळ्यामध्ये काहीच कळत नाही की आपण सायलीचं मन कसं जिंकायचं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं मिसेस सायली, मी तुमच्या मनाप्रमाणे सगळं केलं, तुम्हाला तुमच्या खोलीमध्ये प्रवेश मिळवून दिला. तुम्ही म्हटला होतात की मला कोणत्याही दुसरीकडे राहायला जायचं नाही आहे, मला माझ्या माणसांच्यात राहायचं आहे. मी तुम्हाला दोन ऑप्शन दिली होती, आपले दोन फ्लॅट पनवेलमध्ये आहेत, त्याच्यापैकी एका फ्लॅटवर राहायला जाऊया ना. पण तुम्ही म्हटलात नाही की मला चार भिंती नको आहेत, तर मला या सगळ्यामध्ये माझं घर हवे, माझी माणसं हवेत. बघा, तुमच्या माणसांच्या मध्ये, तुमच्या घरामध्ये मी तुम्हाला एंटर करून दिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली तरी पण उदास असते. अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही का अजूनही उदास आहात, मला खरंच तुमचं काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती सायली सांगते, सर मी सांगितलं होतं की मला या घरामध्ये प्रवेश हवा आहे, पण असं नव्हतं सांगितलं की अशी कायद्याची भाषा दाखवा आणि कायद्याची भाषा दाखवून मला या घरामध्ये प्रवेश मिळवून द्या. कारण कारण आपल्या माणसांना कायद्याची भाषा दाखवायची नसते. आज जे काही तुम्ही केलं ना त्यामुळे घरच्यांना तुम्ही खूप दुखावलेलं आहेत आणि माझं पण मन दुखावलं. मला घरच्यांना मन जिंकून इकडे यायचं होतं, पण पण तुमच्यामुळे तुमच्यामुळे मला या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या सगळ्यांना दुखावत, त्यांना कायद्याचा हे बडगा दाखवत मला इकडे यावं लागले, त्यामुळे मला तुमचा खूप राग आलाय सर. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आपण घरच्यांची परवानगी काढायची, घरच्यांना कन्व्हिन्स करायचं आणि त्यानंतर घरात यायचं का?
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं जर का आपण केलं असतं ना तर ठीक आहे, घरचे मानले असते, पण कधी माहिती आहे का, अहो तुम्हाला सांगतो मी, हे असे तसे मानलेच नसते ना, मग ते मानवण्यासाठी मला न आयुष्य घालवायला लागलं असतं आणि या सगळ्यामध्ये मी म्हातारा झालो असतो. आणि मग असा काठी टेकत टेकत मी म्हटलो असतो की सायली बघा हा, आपल्या घरच्यांनी आपल्याला स्वीकार केलेला आहे, आता आपण आपल्या घरात गृहप्रवेश करूया, आपल्या नवीन संसाराला सुरुवात करूया. हा म्हणजे तोपर्यंत आपण म्हातारे झालो म्हणून काय झालं, काठी टेकत टेकत आपण आपला संसार करूया, असं म्हणत खोकत खोकत ॲक्टिंग करत करत अर्जुन आता सायलीला नक्की काय घडलं असतं जर का आपण यांच्या राग जाण्याची वाट पाहिली असती तर सांगत असतो. आणि त्यामुळे सायलीला आता मात्र हसू येत असतं, पण अर्जुन ते हसू तिचं आता हसू काढण्यासाठी अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना, मग म्हातारपणी आपण इकडे आपल्या रूममध्ये आलो असतो, म्हातारपणी आपल्या रूममध्ये आल्यावरती आपण असा डान्स केला असता, पण असा डान्स करणं आपल्याला खरंच जमलं असतं का, कारण त्यावेळेला आपण दोघेही म्हातारे झालेले असू, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला डान्स करणं जमलं असतं नसतं मला खरंच आठवत नाहीये जमेल काय, पण ठीक आहे असा डान्स केला असता, असं म्हणत तो सायलीला मुद्दाम चिडवत असतो आणि दोघं जण छानपैकी डान्स करत असतात. अर्जुन आणि सायली डान्स करत असताना आता इकडे अर्जुन आता सांगायला लागतो की बरोबर आहे, आता म्हातारपण आलंय ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा माझी कंबर दुखायला लागली सायली, तुमचं काय, असं म्हटल्यावरती सायलीच्या चेहऱ्यावरती हसू येतं आणि त्यावरती अर्जुन म्हणतो झालं पटलं ना तुम्हाला, असं म्हटल्यावरती सायली आणि अर्जुन दोघं दोघं खदाखदा हसायला लागतात आणि अर्जुन सांगायला लागतो तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला वचन दिलं होतं ना की या सगळ्यामध्ये मी मी तुमच्या मनातली सगळी इच्छा पूर्ण करेन म्हणून, त्यामुळे आज तुमच्या मनातली एक इच्छा मी पूर्ण केलेली आहे, तुम्हाला तुमच्या माणसांच्या सोबत आणलेलं आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते सर पण माझ्या माणसांना कायद्याचा बडगा दाखवायची काय गरज होती, कसे बोललात तुम्ही पूर्णांजींसोबत, त्यांना आता कायद्याची भाषा सांगत मोठी सून आहे तिला घरात घ्यायला पाहिजे हे सगळं सांगायची काय गरज होती तुम्हाला. अर्जुन म्हणतो गरज होती, कारण तुम्ही या घरात आल्याशिवाय या लोकांचं मन कसं जिंकणार, बाहेर राहून या लोकांचं मन जिंकणं सोपं आहे का, असं म्हणत आता इकडे अर्जुन सायलीला समजवत असतो. तोपर्यंत अस्मिता आता पुन्हा एकदा बॅग घेऊन निघालेली असते. मग अशी अर्जुन सायली आल्यामुळे तिचं जाणं अर्धवट राहिलेलं असतं आणि त्यावेळेला कल्पना तिला सांगत असते, हे बघ अस्मिता, तू ना तिकडे गेल्यावरती सुद्धा घाई करू नको, सचिन रावांसोबत भांडू नकोस. यावरती पूर्णाजी म्हणते हो अस्मिता, आणि हे बघ काहीही झालं तरी आम्हाला कळवत जा, आम्हाला फोन करत जा. यावरती अस्मिता म्हणते हो तुम्हाला फोन केल्याशिवाय मला तिकडे अन्न कसं गोड लागणार, तुम्ही माझी काहीच काळजी करू नका, मी तिकडे सुखरूप असणार आहे आणि सुखरूपच राहणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रताप सांगायला लागतो, अजूनही अस्मिता तुझ्यामधला बालिशपणा काही गेलेला नाहीये हो. त्यावरती अश्विन म्हणतो हो, आणि तिकडे गेल्यावरती ना वेड्यासारखी वागू नकोस असं म्हणत तिला आता सगळेजण खूप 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 इन्स्ट्रक्शन देत असतात, जेणेकरून अस्मिता इरिटेट होते, चिडते आणि या सगळ्यांना गप्प बसा, आता तरी मला जाऊ दे. यावरती कल्पना सांगायला लागते, खरं सांगू का अस्मिता, तर ज्या वेळेला तू इथे होतीस ना त्यावेळेला मी तुला नेहमी सांगायचे की चार दिवस सासरी झाला जा, चार दिवस सासरी झाला जा, पण त्यावेळेला तू कधी सासरी गेली नाहीस. पण आज सांगू का, आज ज्या वेळेला तू खऱ्या अर्थाने तुझ्या नवऱ्याकडे चाललीस ना त्यावेळेला मला खरंच खूप वाईट वाटत आहे. पूर्णाजी म्हणते हो तर सगळेजण आपण तिला सांगायचो पण कधी तिने ऐकलं नाही, पण आज खरंच खूप वाईट वाटते. यावरती अश्विन सांगतो वाईट वाटून घेऊ नका, कॅनडावरून आली ना की ती इकडेच येणार आहे, कशाला वाईट वाटून घ्यायचं असं म्हणत अश्विन चिडवत असतो. प्रताप म्हणतो अश्विन आजही तुला चिडवायलाच पाहिजे का तिला? हे सगळं चालू असताना तिकडे आता अर्जुन सायली येतात आणि अर्जुन म्हणतो अरे वा अस्मिताताई तू कुठे निघालेली आहेस, म्हणजे फायनली ती वेळ आली म्हणायची तर की तुला तुझ्या नवऱ्याच्या घरी जाण्याची आठवण पडले असं म्हणत तो अस्मिताला डिवचण्याचा प्रयत्न करायला लागतो. त्यावरती आता इकडे मिसेस सायली बघितलात का, तुमचा पायगुण बघितलात का, म्हणजे तुम्ही या घरामध्ये आलात आणि आता तुम्हाला त्रास देणारी ही अस्मिताताई निघून सुद्धा चालली असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता अस्मिताला टोमणा मारतो. त्यावरती चिडलेली कल्पना म्हणायला लागते कोणीही आल्यामुळे कोणीही चाललेलं नाहीये, अस्मिताला तिच्या नवऱ्याकडे जायचं आहे कॅनडाला, ती सचिन रावांच्या इथे चालले असं म्हणत आता इकडे कल्पना चिडून टोमणा मारते. तोपर्यंत आता इकडे सायली खूप खुश होते आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो अरे वा, म्हणजे फायनली आपण ज्यासाठी हिला हे सांगत होतो ते करायला ही तयार झाली म्हणायची तर असं म्हणत आता इकडे अर्जुन म्हणतो वा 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 अस्मिताई तू चाललीस, मिसेस सायली खरंच तुमचा पायगुण कमाल आहे, बघा ना तुम्ही या घरामध्ये आलात आणि तुम्हाला त्रास देणारी एक व्यक्ती इकडून निघून जायला लागली, कमाल झाली ह कमाल. सायली रागाने अर्जुनकडे पाहते आणि प्रतिमा पण चिडलेली, कल्पना पण चिडलेली असते, ती सुद्धा रागाने पाहायला लागते. त्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते अस्मिताई तुम्हाला खूप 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 शुभेच्छा, तुमचा प्रवास व्यवस्थित होऊ दे असं म्हणत सायली तिला आता इकडे शुभेच्छा देत असते. यावरती अर्जुन सांगायला लागतो हो हो तू शुभेच्छा तर घे पण राहा बरं तिकडे, नाही तर गेली गेली आली आली असं काही करत बसू नको, आम्हाला उगाचच या सगळ्यामध्ये जा जा ये ये हे करायला काही वेळ नाहीये. यावरती प्रताप म्हणतो अर्जुन आता हे बोलायची तुला काही गरज आहे का? आता याच्या आधी जेव्हा अर्जुन चिडवायचा तेव्हा सगळेजण हसायचे, पण आज अर्जुनचं वागणं बोलणं त्याचं चिडवणं हे सगळं सगळं सगळ्यांना खटकत असतं आणि कुणालाही हे सगळं आवडत नसतं.
त्यावरती अस्मिता सांगायला लागते, बघितलंस मम्मा कसा बोलतोय तो, हा हा असं काही बोलायची काही गरज आहे का ह्याला? यावरती कल्पना म्हणते, तू तिकडे लक्ष देऊ नकोस, तू निघ बरं, असं म्हणत कल्पना तिला जायला सांगते. पण त्याच वेळेला तिला सायली सांगते, अस्मिताई एक मिनिट थांबा हं, असं म्हणत ती आता तिला थांबवण्यासाठी सांगते. पण त्याच वेळेला सायली जाती असते दही आणण्यासाठी आणि अस्मिताला दही देऊन तिची पाठवणी करण्यासाठी. तोपर्यंत अश्विन आता बोलायला लागतो की हे बघ, ती तुला थांब म्हटले म्हणून तुला थांबायची काही गरज आहे का? अजिबात नाही, तुला थांबायची काहीच गरज नाहीये, तू निघ. तिने सांगितले म्हणून तू का थांबशील, असं म्हणत रूडली अश्विन आता इकडे अस्मिताला थांबू नकोस, तिचं काही ऐकू नकोस, तू निघ बरं इथून, असं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला आता सायली दही साखर घेऊन येते आणि ती सांगायला लागते, अस्मिताताई तुमचा प्रवास सुखरूप होऊ दे म्हणून तुम्हाला मी दही साखर देते, असं म्हणत खूप भक्तिभावाने किंवा इकडे आता अस्मिताच्या भल्यासाठी म्हणा किंवा तिला शुभेच्छा देण्यासाठी म्हणा इकडे सायली दही साखर घेऊन आली असते. पण अस्मिता किती नालायक, अस्मिता या सगळ्यामध्ये सायलीचं दही साखर तर घेत नाहीच, पण ती सायलीला जोरात ढकलते. ढकलल्यावर ती सायली आता पडणार तोपर्यंत अर्जुन तिला सावरतो आणि अस्मिताकडे पाहायला लागतो. अस्मिता म्हणते, खबरदार, तुझ्या हातचं दही साखर काय, तुझ्या हातून मी काही सुद्धा घेणार नाहीये, चल निघ इथून, असं म्हणत ती आता सायलीला ढकलायला लागते. सायली बिचारी चांगल्या मनाने तिला आता शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करत असते, पण त्या शुभेच्छा अस्मिताला काही रास येत नाहीत. अस्मिता या सगळ्यामध्ये तिला ढकलून परत एकदा निर्लज्जपणाचा कळस करते आणि त्यापेक्षा जास्त निर्लज्जपणाचा कळस असतो तो म्हणजे सुभेदार परिवाराचा. म्हणजे सुभेदार परिवार या सगळ्यामध्ये आता अस्मिताची साथ देत असतं. काही झालं तरी तिला बोलायला सुद्धा कोणीही तयार नसतं. हे सगळं चालू असताना मग आता आज इकडे सायली सांगायला लागते, असं काय करताय, माझ्यावरती राग काढायची काहीच गरज नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आता बाहेर चाललात ना तर तुमच्यासाठी मी दही साखर देत होते. अस्मिता म्हणते, मी तुला म्हटलं ना मला तुझ्या शुभेच्छांची, तुझ्या दही साखरची आणि तुझ्या कोणत्याही गोष्टीची कसलीही गरज नाहीये, चल निघ इथून, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब सायलीला अर्जुन सावरतो आणि तिला बाजूला घेतो. नंतर दुसऱ्या दिवशी घडलेली घटना खूप जबरदस्त असते. ज्या वेळेला आता कोर्टामध्ये पुन्हा एकदा मधुभाऊंची केस किंवा अर्जुनच्या ज्या काही बाकीच्या केस आहेत त्या केस हँडल करण्यासाठी ज्या वेळेला अर्जुन आता चैतन्याच्या सोबत तिकडे चाललेला असतो त्यावेळेला त्याला आता पवार आणि जोशी, आता पवार हे असतात महिपत शिकरेचे साक्षीच्या बाजूने लढणारे वकील आणि जोशी जोशी हे म्हणजे नव्याने आता मधुभाऊंची केस लढणारे वकील. अर्जुनच्या हातातून केस काढून जोशांनी घेतलेली असते. आणि जोशी आणि पवार म्हणजे विरोधी विरोधी वकील. मग हे विरोधी विरोधी वकील आज एकत्रितपणे काय करतायत आणि एकाच गाडीमध्ये का बसलेले आहेत म्हणून अर्जुन आणि चैतन्याला डाऊट येतो. ज्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य यांना डाऊट येतो मग दोघं जण लपून छपून त्या दोघांना पाहायला लागतात. ज्या वेळेला दोघं जण लपून छपून पाहतात त्याच वेळेला अर्जुन आता विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी साटलोट यांचं नक्कीच आहे. म्हणून तो ज्या वेळेला ऐकायला लागतो त्यावेळेला साहेबांचा फोन लावला जातो. साहेब म्हणजे महिपत शिकरे. मग महिपत शिकरेला फोन लावल्यावरती पवार म्हणतात, साहेबांनी सांगितलेलं आहे की पुढचं आपलं प्लॅनिंग काय असणार आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो, साहेब म्हणजे कोण, काय नक्की यांचं चाललंय, काहीतरी गौडबंगाल आहे हे खरं. हा जोशाने पवारांची हातमिळवणी केलेली आहे म्हणजे यांच्यामध्ये काहीतरी साटलोट आहे, पण नक्की हा साहेब कोण आहे म्हणजे महिपत शिकरे. आता मात्र अर्जुनच्या डोक्यामध्ये तिडीक जाते, म्हणजे हा जोशी यांनी केस घेतलेली आहे फक्त आणि फक्त हरण्यासाठी. या जोशाला तर मी सोडणार नाहीये. जोशी आणि त्याच वेळेला दोघं जण असताना तिकडे महिपत येतो. आता साहेब कोण आहे हे अर्जुनला समजतं, कारण महिपतने पवार आणि जोशी या दोघांची भेट घेतलेली असते. तोपर्यंत अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, अच्छा म्हणजे यांचा साहेब म्हणजे महिपत शिकरे, म्हणजे जोशाने नालायकगिरी केलेली आहे. ते काही नाही, मी जोशाला मधुभाऊंना असं हरवू देणार नाहीये. आत्तापर्यंत मेहनत करून मी मधुभाऊंना जामिनावरती सोडवलंय, पण यानंतर यानंतर या लोकांना मी सोडणार नाही असं म्हणत अर्जुनने पण केलेला असतो. वेळीच अर्जुनला जोशीचं सत्य समोर आल्यामुळे अर्जुन मधुभाऊंना वाचवू शकेल का हे येणाऱ्या भागातच कळणार.